आज ना 5 ॲप्लिकेशन घेऊन आलोय तुमच्यासाठी. म्हणजे ह्या लईच खतरनाक ॲप्लिकेशन आहेत. या 5 ॲप्लिकेशन प्रत्येक युट्यूबरला माहिती पाहिजेत. आणि याच्यामध्ये ना तुमचं जर तुम्ही एक्सपर्ट झालात तर तुमचं यूट्यूब चॅनल लय ग्रो होईल. कसं, त्या ॲप्लिकेशन कोणत्या कोणत्या आहेत, त्याचा वापर कसा करायचा आणि त्याचा नेमका वापर आपण कशासाठी यूज करू शकतो, है ना. वापर आणि यूज एकच झाले, ठीक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूब चॅनलसाठी 5 ॲप्लिकेशन आहेत, ते कोणते कोणते आहेत आणि ते का गरजेचे आहेत, का आपण इन्स्टॉल करायचं किंवा मोबाईलमध्ये उगाच कचरा आहे का काय आहे, ते सगळ्या गोष्टी इथे क्लिअर करतो. तर सगळ्यात पहिली वेडक्यू. आता वेडक्यूचा वापर तुम्ही कशासाठी करू शकता? वेडक्यू काय करतं की तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी टॅग जे असतात ते तुम्हाला ते शोधून देतं. एवढंच नाही तर तुम्ही टायटल काय ॲड केलं पाहिजे किंवा टायटल, व्हिडिओचं टायटल कसं टाकलं पाहिजे, तिथे SEO स्कोरही दाखवतो. वेडक्यू काय करतं की तुमच्या कॉम्पिटिटरचं अनालिसिस करूनही तुम्हाला कीवर्ड ते शोधून देतं. म्हणजे सगळं काम तेच करतंय. तुम्हाला काय करायचं, फक्त तिथनं उचलायचं आणि इथं टाकायचं. असं करायचं नाहीये. थोडंसं तिथे SEO स्कोरही चेक करा. SEO score म्हणजे तिथे तुमच्या #12, #13, #14 किंवा जर तुम्ही टायटल जनरेट इथनं करत असाल तर त्या टायटलला किती स्कोर येतोय तेही इथे दाखवतंय. सो वेडक्यूचा वापर मी पर्सनली 4 वर्ष झाले करतोय आणि मला खरंच खूप मदत झाली आहे दुसऱ्या चॅनलसाठी आणि या चॅनलसाठी पण. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी थोडंसं अनालिसिस करून दाखव, म्हणजे अनालिसिसमध्ये म्हणजे डिटेल्समध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला की इथे ना खरंच मला हे जे कीवर्ड्स आहेत, जर तुम्ही यूट्यूब चॅनल आहे marathi किंवा हे जे टॅग्स जे आहेत ते जर टाकून बघितलं तर आपलं यूट्यूब चॅनल नक्की येत आहे बघा. आता दुसरं जे ॲप्लिकेशन आहे ते आहे VN. आता VN चा वापर तुम्ही प्रोफेशनल व्हिडिओ एडिटिंग असं नाही म्हणू शकत मी, पण ॲज अ बिगिनर म्हणजे तुम्ही जर नवीन असाल तर VN ला प्रायोरिटी द्या, कारण की तुम्ही शूट जे आहेत ते मोबाईलमध्येच करणार. तर मोबाईलमध्ये करत असताना VN application हे व्हिडिओ एडिटिंगसाठी लईच खतरनाक आहे, एकदम बेस्ट. आणि जर ते तुम्हाला शिकायचं असेल तर PK100 या यूट्यूब चॅनलवरती मी पर्सनली एक प्लेलिस्ट बनवलेली आणि तुम्हाला VN application बद्दल संपूर्ण माहिती एक 14-15 व्हिडिओज आहेत फक्त, ते एकदा बघा आणि ते बघितल्यानंतर तुम्ही VN मध्ये एकदम प्रो म्हणजे लईच भारी मास्टर होणार तुम्ही, आहे ना. म्हणजे कुठलाही इफेक्ट असेल, ट्रान्झॅक्शन असेल, टेक्स्ट कसा ऍड करायचा आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, ह्या सिक्वेन्स कसा, फ्लो कसा सेट करायचा, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या प्लेलिस्टमध्ये सांगितलेल्या आहेत. तर VN ऍप्लिकेशनचा आपण वापर करतो ॲज अ व्हिडिओ एडिटिंगसाठी. त्याचनंतर ओपन कॅमेरा. आता ओपन कॅमेराचा वापर तुम्ही कशासाठी करणार आहात? कधी कधी काय होतं, म्हणजे सुरुवातीला माझ्याकडे एवढा बेस्ट कॅमेरा नव्हता, म्हणजे मोबाईलच होता आणि त्याचा कॅमेरा एवढा भारी नव्हता. तर मी काय केलं, ओपन कॅमेरा म्हणून एक ऍप्लिकेशन आहे, त्याची क्वालिटी एकदम गोरं करतोय बघा माणसाला, नाही का. आणि सगळ्यात महत्वाचं आपण फोकस कुठं करतो, जर एखादा कॅमेरा किंवा एखादा ऍप्लिकेशन जर तुम्हाला गोरं करत असेल तो व्हिडिओ लय भारी, आपण बघायला पण जरा बरं वाटतं. तर त्याच्यासाठी ओपन कॅमेरा हे ऍप्लिकेशन आहे, ते ओपन कॅमेराचं ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा आणि त्याचा वापर कॅमेरा रेकॉर्डिंग शूटिंगसाठी करू शकता, है ना. आता ती चौथी जी आहे कॅनवा. आता कॅनवाचा वापर तुम्ही क्रिएटिव्ह थंबनेल्स बनवण्यासाठी करू शकता. आता इथे थंबनेलचं काय रोल आहे युट्यूबमध्ये? आता फॉर एक्झाम्पल मी जे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये जर ते तुम्हाला दिसलंच नाही तर त्याच्यावरती क्लिक कोण करणार आहे ना, कोणीच करणार नाही. तर तुम्हाला थंबनेलमध्ये अशा काही गोष्टी ऍड करायच्या आहेत की लोक ते क्लिक करतील. क्रिएटिव्ह थंबनेल बनवण्यासाठी कॅनवा. जर तुम्ही कॅनवावरती व्हिजिट केलं canva.com, आणि हो एक सांगतो बरं का, सांगू ना, तर तुम्हाला कॅनवा जर बेसिक पासून शिकायचं असेल ते पण आपण PK100 YouTube चॅनलवरती बेसिक पासून शिकवलेलं आहे आणि ते पण फ्रीमध्येच आहे. PK100 वरती graphic design, video editing, animation related प्रत्येक सॉफ्टवेअर मी फ्रीमध्ये शिकवलेलं आहे, तिथेही एकदा व्हिजिट करा. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्या पॉईंटवरती येऊयात की कॅनवामध्ये तुम्ही क्रिएटिव्ह थंबनेलचे असे टेम्पलेट्स आहेत, तुम्ही खाली स्क्रोल करत जावा, लयच टेम्पलेट आहेत आणि यातलं कुठलंही टेम्पलेट जे आहे तर ते सिलेक्ट करून तुम्ही त्याला एडिट करा. ठीक आहे. त्याच पद्धतीने लास्ट आणि सगळ्यात महत्वाची आहे एक्स रेकॉर्डर. हे ॲप्लिकेशन काय करतं माहिती आहे का? तुम्ही बऱ्याच वेळेस मी आयपॅडची स्क्रीन रेकॉर्ड करतो किंवा माझ्या लॅपटॉपची स्क्रीन रेकॉर्ड करतो किंवा मोबाईलची स्क्रीन, या सगळ्या स्क्रीन रेकॉर्ड आपल्याला जर मोबाईलमध्ये बघायचंय, आता मोबाईल नाही आहे तिकडे, पण असं ॲक्शन करून दाखवतं, जर मोबाईलमध्ये जर करून दाखवायचं असेल स्क्रीन रेकॉर्ड वगैरे या साईडला किंवा कुठेही, तर तुम्हाला ते स्क्रीन रेकॉर्डिंगचं काम जे आहे तर एक्स मास्टर एकदम प्रो क्वालिटीचं करेल. सो ह्या ज्या 5 ॲप्लिकेशन आहेत, या ॲप्लिकेशन एका युट्यूबरला माहिती पाहिजेत आणि त्या आत्ताच इन्स्टॉल करून ठेवा जर तुम्हाला युट्यूबर बनायचं असेल तर. सो I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि या व्हिडिओमधनं फक्त 1% जरी हेल्प झाली असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करताय ना नक्की करा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.